श्री swami samarth. साक्षात लक्ष्मी घरात येण्याआधी मिळतात हे एकवीस शुभ संकेत. प्रत्येकाला श्रीमंत व्हावे असे वाटत असते आणि श्रीमंत व्हायचे असेल तर कष्टाला पर्याय नाही. आपण जितके जास्त कष्ट करू तितकेच आपल्या पैशामध्ये वाढ होत असते, पण त्याचबरोबर नशिबाची साथही असणे महत्त्वाचे आहे. कधीकधी आपल्या जीवनामध्ये अशा काही घटना घडत असतात की आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, पण लक्षपूर्वक पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की काही असे निसर्गाचे संकेत आहेत जे आपल्याला सुचवत आहेत की आपण लवकरच श्रीमंत होणार आहोत, आपल्या घराची प्रगती होणार आहे. आणि आपल्याला हे संकेत जर समजले तर आपण अधिक उत्साहाने कामाला लागू. तर या शुभ संकेतांना कधीही दुर्लक्षित करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला समृद्धी देणार आहे. आपल्या हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणतात. ज्या कोणावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी येत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या घरी विविध उपाय करत राहतात. अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा होते त्या घरात काही शुभ संकेत मिळतात. तर मग ते कोणते शुभ संकेत आहेत ते पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी तसेच जय श्री swami samarth लिहायला विसरू नका. तर पाहूयात एकवीस शुभ संकेत. नंबर एक, हाताला खाज सुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हे शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आहेत आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. दोन, शंखध्वनी ऐकू येणे. सकाळी उठताच जर शंखाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात चांगल्या बदलाचे संकेत मानला जातो. हे संकेत दर्शवतात की आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे, तसेच जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते. नंबर तीन, मुंग्या दिसणे. जर घरात अचानक मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या आणि त्यांनी खाद्यपदार्थांवर तुटून पडण्यास सुरुवात केली तर समजून घ्या की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे. हे घरात येणाऱ्या पैशाचे संकेत देखील असू शकते. चार, गायीचे हंबरणे. जर एखादी गाय सकाळी आपल्या दारात येऊन हमरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद मानला पाहिजे आणि दारात आलेल्या गायीला चपाती, भाकरी किंवा धान्य खायला देऊन गायीला पाठवावे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीने स्वतः आपल्या दारात येऊन दार ठोठावले आहे.
नंबर पाच, तुळस बहरणे. जर आपल्या दारातील तुळस अचानक हिरवी घनदाट होऊन बहरली असेल तर असे मानावे की आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. नंबर सहा, नारळ. सकाळी उठताना जर तुम्हाला पूजेच्या नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. सात, पैसे सापडणे. जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे येण्याच्या आगमनाचे संकेत आहेत. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. तसेच कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर हे धनप्राप्तीचे संकेत आहेत. नंबर आठ, झाडू दिसणे. शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचे अतूट संबंध आहे. अशा परिस्थितीत जर आपण सकाळी एखाद्याला झाडू मारताना पाहिले तर आपण लवकरच श्रीमंत व्हाल. सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत पाच दिवस कोणीही झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की आता आपली सर्व दुःख दूर होणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. नंबर नऊ, मांजरीचे पिल्लांना जन्म देणे हा देखील एक शुभ संकेत आहे. जर मांजर आपल्या घरात पिल्लांना जन्म देत असेल तर तो एक शुभ शकून मानावा. दुसरीकडे छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडणे देखील चांगले मानले जाते. शास्त्रानुसार एखादा पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील श्रीमंत होण्याचा संकेत आहे. नंबर दहा, पाल दिसणे. घरात अचानक एकाच ठिकाणी तीन पाली दिसल्या तर ते खूप शुभ मानले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहे. असेही म्हटले जाते की जर पाल एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर ते घराच्या प्रगतीचे संकेत आहेत. दीपावलीमध्ये तुळशीमध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. सकाळी सकाळी ऊस पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण सकाळी सभोवताली अचानक ऊस पाहिला तर स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस येणार आहेत. नंबर अकरा, माता लक्ष्मीचे वाहन घुबड बऱ्याच काळापासून आपल्या घराबाहेर दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी तुमच्या इथे नक्कीच राहते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळेल. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे संपत्तीचे संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे.
नंबर बारा, स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही कुठेतरी कामावर जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपल्या तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी आणत असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळतील. नंबर तेरा, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तावर उघडण्यास सुरुवात होते, आपली दिनचर्या सुधारण्यास सुरुवात होते आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात. शास्त्र वचनांमध्ये असेही म्हटले गेले आहे की जर तुमची झोप पहाटे तीन ते पाच दरम्यान उघडली तर दुःखाचे दिवस तुमच्या आयुष्यातून दूर होऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सुरू होते. जर आपण स्वप्नात एखादा हत्ती पाहिला तर आपण त्यास शुभ संकेत मानावा. स्वप्नात हत्ती पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे. आपल्याला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. नंबर चौदा, आपण स्वप्नात कधी झाडू, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा पाल पाहिली तर समजा आपले धनवान होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. नंबर पंधरा, शुभ कामासाठी बाहेर जात असताना किन्नर दिसणे देखील शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या. जर किन्नर आपल्याला काही पैसे परत देत असेल तर ते आपल्याजवळ ठेवा किंवा तुमच्या देवघरात ठेवा, त्यामुळे तुमच्या धनात वाढ होईल. नंबर सोळा, घराच्या छतावर कोकिळेचे गाणे देखील एक शुभ संकेत आहे. जर असे झाले तर आपल्या धनात वाढ होऊ शकते. जर आपल्याला स्वप्नामध्ये फळांनी भरलेले वृक्ष दिसले तर ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शविते. फळे आणि फुले आनंदाचे प्रतीक मानले जातात. फळांनी भरलेल्या झाडास आनंदाच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. नंबर सतरा, स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणे म्हणजे आपली आर्थिक बाजू बळकट होणे. नंबर अठरा, एखादी लहान मुलगी किंवा एखादं लहान मूल जर तुमच्या घरामध्ये अचानक आले आणि ते तुमच्याकडे बघून जर हसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही लवकरच धनवान बनणार आहात, तुमच्या समस्या सुटणार आहेत. एकोणीस, स्वप्नामध्ये जर तुम्ही पाणी बघितले, एखादा उंच कोसळणारा धबधबा बघितला किंवा स्वतः पाणी भरताना पाहिले असेल तर हे श्रीमंत होण्याचे संकेत आहेत.
नंबर वीस, शुक्रवारच्या दिवशी एखादी सुहासीन स्त्री तुमच्या घरी काही मागण्यासाठी आली तर तिला अवश्य द्या. ती माता लक्ष्मीचे रूप आहे आणि त्या सुहासिनीचा आशीर्वाद मिळाल्याने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच सुटू लागतील. एकवीस, घराच्या अंगणामध्ये अचानक तुळशीची खूप सारी रोपे उगवणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत की लवकरच तुमची प्रगती होणार आहे, तुमच्या घरामध्ये समृद्धी आणणार आहे. तर हे एकवीस शुभ संकेत दर्शवतात की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री swami samarth, जय माता लक्ष्मी.